नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत अशा एका कलाकाराबद्दल बोलणार आहे जिने आपल्या अभिनयाने लाखो प्रेक्षकांच्या मनात घर केलं. पण दुर्दैव असं की ती आज आपल्यात नाही. तिचं नाव आहे प्रिया मराठे. तिचं आयुष्य म्हणजे अभिनय, संघर्ष, प्रेम आणि प्रेरणा यांचा सुंदर संगम. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तिचं पूर्ण आयुष्य, मालिकांपासून ते चित्रपटापर्यंतचा प्रवास, तिचं वैयक्तिक जीवन, लग्न, आजाराशी केलेला संघर्ष हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. प्रिया मराठेचा जन्म तेवीस एप्रिल एकोणीसशे सत्त्याण्णवला मुंबईजवळ ठाण्यात झाला. लहानपणापासूनच तिचा स्वभाव खूप जिवंत, हसतमुख आणि कलाप्रेमी होता. शाळेतल्या स्पर्धा असोत किंवा नृत्याचे कार्यक्रम, प्रिया नेहमीच पुढे असायची. कुटुंबीयांनाही तिची कला दिसली आणि त्यांनी तिला प्रोत्साहन दिलं. तिच्या डोळ्यात नेहमी एक स्वप्न असायचं, अभिनेत्री बनायचं, लोकांच्या मनात आपली जागा निर्माण करायची. प्रिया मराठेने आपला पहिला अभिनय प्रवास सुरू केला मराठी मालिकेतून. तिची पहिली मालिका होती या सुखानु. या मालिकेतून लोकांनी तिच्याकडे लक्ष द्यायला सुरुवात केली. यानंतर तिनं काम केलं चार दिवस सासूचे, तू तिथे मी, अल्मोस्ट सुफल संपूर्णा, येऊ कशी तशी मी नांदायला अशा गाजलेल्या मालिकांमध्ये. पण तिचं करिअर मर्यादित राहिलं नाही. तिने हिंदी मालिकांकडे वळत मोठा पाऊल टाकलं. कसमसे मालिकेत विद्या बाली म्हणून दिसली. त्यानंतर पवित्र रिश्तामध्ये वर्षाची भूमिका करतच ती घराघरात पोहोचली. आजही पवित्र रिश्ता म्हटलं की वर्षा आठवते आणि ती म्हणजे आपली प्रिया मराठेच. याशिवाय बडे अच्छे लगते है मध्ये तिने ज्योती मल्होत्राची भूमिका केली. साथ निभाना साथियामध्ये तिने भवानी राठोड ही खलनायिका भूमिका केली आणि काय भन्नाट कामगिरी केली. आणि हो, कॉमेडी सर्कलमध्ये तिनं प्रेक्षकांना हसवून दाखवलं. म्हणजे बघा, एकीकडे भावनिक नायिका तर दुसरीकडे खलनायिका आणि तिसरीकडे विनोदवीर, हा सगळा प्रवास ती सहजपणे पार करत होती. सिरियलशिवाय प्रिया चित्रपटातही दिसली. विघ्नहर्ता महागणपती, ती आणि इतर आणि हमने जीना सीख लिया या चित्रपटांमध्ये तिनं भूमिका केल्या. मराठी रंगभूमीवरही तिनं काही प्रयोग केले. तिच्या अभिनयात नैसर्गिकता होती, म्हणूनच ती नायिका असो किंवा खलनायिका, तिच्या प्रत्येक भूमिकेला प्रेक्षकांनी टाळ्या दिल्या. प्रिया मराठेचं खास वैशिष्ट्य म्हणजे तिचा नैसर्गिक अभिनय. ती कधीही ओढून ताणून किंवा अतिरंजित अभिनय करायची नाही. तिचे डोळे आणि चेहऱ्यावरील भाव एवढंच पुरेसं होतं प्रेक्षकांसोबत भिडायला. तू तिथे मी मध्ये खलनायिका केली तरीही तिने प्रेक्षकांनी तिच्यावर प्रेम केलं.
पवित्र रिश्तामध्ये ती साधी भावनिक बहीण होती. तिथे तिच्या डोळ्यातील वेदना, तिच्या चेहऱ्यावरील भावना प्रेक्षक विसरले नाहीत. प्रिया एक बहुगुणी अभिनेत्री होती. हसवायचं, रडवायचं, राग आणायचं हे सगळे तिच्याकडे होते. प्रिया मराठेने दोन हजार अकरामध्ये अभिनेता शरद केळकर यांच्याशी लग्न केलं. शरद केळकर म्हणजे मराठी व हिंदी सिनेसृष्टीतला एक नावाजलेला अभिनेता. या दोघांनी ची जोडी खूपच चर्चेत राहिली. शरद नेहमी प्रियांच्या पाठीशी उभी राहिला. दोघांचं नातं हे आदर्श नातं मानलं जातं. त्यांनी एकत्र खूप छान क्षण घालवले आणि शेवटपर्यंत शरद तिच्यासोबत होता. पण आयुष्य इतकं सोपं नव्हतं. प्रिया मराठे गेली दोन तीन वर्ष कॅन्सरशी झुंज देत होती. तिने उपचार घेतले, पण तिचा हसरा चेहरा कधी हरवला नाही. काम सोडावं लागलं, पण चाहत्यांशी संवाद ठेवण्याचा प्रयत्न तिने केला. कॅन्सरमुळे ती खूप कमजोर झाली होती आणि शेवटी एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वयाच्या फक्त अडतीसव्या वर्षी प्रियाचं निधन झालं. ही बातमी आली आणि संपूर्ण हिंदी मराठी मनोरंजन क्षेत्र शोकाकुळ झालं. मित्रांनो, प्रियाचं आयुष्य आपल्याला खूप काही शिकवून जातं. मोठी स्वप्न तरी चिकाटीने प्रयत्न केले तर ती पूर्ण होतातच. आजारपण संकट आली तरी धैर्याने सामना करा. आपलं आयुष्य किती मोठं आहे यापेक्षा आपण ते कसं जगतो हे महत्त्वाचं. प्रिया मराठे यांचं आयुष्य लहान राहिलं, पण तिने इतकं मोठं करून दाखवलं की आज लाखोंच्या आठवणीत ती कायम आहे. प्रियामार्फत आपण शिकलो की कलाकार मरत नाही, त्याची कला कायम जगते. आज प्रिया आपल्यात नाही, पण तिच्या भूमिका, तिचं हास्य आणि तिचा नैसर्गिक अभिनय हे सगळं कायम आपल्यासोबत राहील. चला तर मग भेटूया आपण सर्वजण तिला मनापासून श्रद्धांजली अर्पण करूया. आणि हो, जर ही माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.